राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल 4495 रुपयांचा बाजारभाव त्या ठिकाणी मिळताना दिसत आहे. सोयाबीनच्या भावात आणखी तेजी येणार असल्याचा अंदाज व्यापाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यक्त केला जातो आहे. कारंजा बाजार समितीसोबतच त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, मेहकर बाजार समिती असेल, चिखली बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, नागपूर बाजार समिती असेल, अशा राज्यातील महत्त्वाच्या बाजारपेठेत सोयाबीनला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूया कुठल्या बाजार समितीत सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, 20 जून रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी अहिल्यानगर. आवक झाली बघा 2 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4000 रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतोय 4000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो सावनेर. आवक झाली बघा 20 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3695 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4180 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी बार्शी. आवक झाली बघा फक्त 106 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय बार्शी बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4300 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे नांदगाव. आवक झाली बघा फक्त 7 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4250 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4250 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती शेतकरी मित्रांनो मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा 350 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3950 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय मूर्तिजापूरमध्ये सोयाबीनला 4350 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी अकोला. विक्रमी आवक या ठिकाणी नोंदवली गेली 1528 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4370 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा 310 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4485 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा फक्त 284 क्विंटल. कमीत कमी दर त्या ठिकाणी 3800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो नागपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4300 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती शेतकरी मित्रांनो कारंजा. आवक झाली विक्रमी त्या ठिकाणी 1200 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी 4050 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4495 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा 29 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4335 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला 4350 रुपये प्रति क्विंटल.